मनोहर भिडेचं करायचं काय?
वादग्रस्त विधानामुळे चर्चेत असणारे Sambhaji Bhide यांनी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्याच्या निषेधार्थ फडके हौद चौकामध्ये इथं congress कमिटीच्या वतीनं जोडे मारो आंदोलन होत आहे आणि इथल्या महिला कार्यकर्ते आहेत काँग्रेसच्या, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. नेमकी तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की आमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आम्ही पूजेला ड्रेस घालून जाऊ, पंजाबी चुडीदार साडी, हे त्यांनी सांगायचं. हा तालिबानी हिंदुत्व आमच्यावर लागतोय का? एक तर पहिला स्वतः पूर्ण कपडे घाल, स्वतः पूर्ण कपडे घालून आमच्या समोर आहे आणि मग महिलांना सांग. आमच्या महिला पूर्णतः चुडीदार पंजाबी. आता बघा या वेशामध्ये काय माहिती आहे, पंजाबी ड्रेस घातला या महिलेने. भिडे गुरुजींना त्रास करणे हा कोण ठरवणार आम्ही काय घालायचं? टिकली लावायची का नाही लावायची? नाही लावली तर विधवा, लाज वाटली पाहिजे ना. याचं स्वतःचं घर नाही, याला ना आया बहिणी आहेत, त्यामुळे याला महिलांचे कोणते प्रश्न माहिती नाही आहेत. हा भाजपचा बोलवता धनी आहे आणि तालिबानी हिंदुत्व करणारा माणूस आहे.
इतके म्हणजे इतके आता त्यांनी वादग्रस्त विधान या दोन वर्षामध्ये केलेले आहेत आणि त्याला सरकार पाठीशी घालतं असं वाटत नाही का तुम्हाला?
शंभर टक्के हे भुबू भारतीय जनता पार्टीचं भुबू आहे. त्याला सांगितलं की भुकतं आणि त्यांनी असा नरेटिव्ह तयार केला हिंदुत्वाचा की बस काही करून काँग्रेसला डॅमेज करता येईल, पण लोक एवढी दूधखिळी नाहीये. सरकारने याच्यावर राष्ट्रद्रोहाचा आणि महिलांचा अपमान केल्याचा गुन्हा हा दाखल केलाच पाहिजे.
आता नेमकी तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी इथे याच्यावर यांनी हुतात्म्यांचा, स्वातंत्र्य सैनिकांचा, स्वातंत्र्याचा अपमान केलाय, साईबाबांचा अपमान केलाय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा अपमान केलाय, याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
मनोहर भिडे विकृत माणूस आहे आणि भारतीय जनता पक्षाचा चेहरा ह्याच्यावरूनच उघड होतो की मनोहर भिडे म्हणला साईबाबा हे ढोंगी आहेत. वटसावित्रीची पूजा करायला जाणाऱ्या महिला नटून तटून जातात, त्यांचा निषेध. अशा मनोहर भिडेचा आम्ही इथं निषेध करतो. आणि राहुल गांधींचं जे बोलणं होतं, राहुल गांधींचं असं म्हणणं होतं की हिंदू कधीही कोणावर अत्याचार करत नाही, दुसऱ्या जातीचा द्वेष करत नाही. आणि मोदी साहेब तुम्ही बीजेपी आणि आर एस एस म्हणजे या भारतातले समस्त हिंदू नाही म्हणून तुम्ही हिंदूंचा ठेका घेतलेला नाहीये आणि हेच या निवडणुकीमध्ये दिसून आलं. आणि भारतीय जनता पक्षाचा दोघळेपणा, संभाजी भिडेंनी हिंदू समाजाबद्दल देवदेवतांबद्दल बोललं की त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, पण आम्ही चांगलं जरी बोललं तरी त्यांना असा टंका वाजवायचा असतो. हे या शहर अध्यक्षांना आखली नसतील तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला अक्कल देतो आणि मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो काय विषय.
हिंदुत्वावर बोललात तर समुद्रात फेकून दिलं जाईल हा स्टेटमेंट तिकडून येतोय.
कोण बोलतोय हे?
तुमच्या पाठीमागच पाठीमाग
कुणाचं वाक्य आहे? या वाक्यामध्येच हिंसक आहे आणि हिंदू समाज असं कधीच नाही बोलत. हिंदू म्हणाल, जर तुम्हाला प- हिंदूंविरोधात बोलायचं असेल या माझ्याकडे, मी तुम्हाला खरी हिंदुत्व काय हे सांगतो. मी तो पण सुद्धा हिंदूंचा अं, सन्मान करायला शिकेल. पण यांना समुद्रात टाकायचं, यांना ड्रग्ज केलं ते समुद्रात टाकायचं, यांनी ड्रग्सचे पैसे खाल्ले ते समुद्रात टाकायचे, सगळं समुद्रात टाकायचं. पण लोक विसरणार नाही. आता जे जे पाप केली ती सगळी वर येणार तुमची.
एकंदरीत आपण बघितलं आता फडक्या हौदा मारो आंदोलन जे होतं आणि काँग्रेसच्या कमिटीच्या सर्व सदस्यांची मागणी हीच आहे की अ, कायदेशीर कारवाई करून संभाजी भिडेंना अटक करा. अ, मी अ, कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह सतीश राठोड, TIMES of pune. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.